आणि फुरसुंगीकरांचा एक्का पळाला. सुंदर
कार्लोस आलाय का? बघा बघा.
लाईव्ह चालू आहे.
वाळा सेमी फायनल तीन वेळा. पहिल्या सेमीत ऑब्जेक्शन आहे, सुट्टीला पाय पुढे म्हणून. जर कॅमेरा दिसलं तर त्या ठिकाणी निकाल दिला जाणार, दिला निकाल कॅन्सल. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला, एक मधनं बाहेर गेला आणि इकडं सात गाड्या पुढे चालवली. इकडे एक नंबर तासाला काळूरकर मैदान, दोन ला वालवाडीकर, तीन ला वळूकर, चार ला सगळे, पाच ला जयपूरकर. सेमी फायनल तीन चा निकाल, सेमी फायनल तीन चा निकाल. तास क्रमांक पाच वर झाली गाडी अनिकेत खरा जयपूर न्हावी. या गाडीचा एक नंबर विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अब्दू ड्रायव्हरचा हार्दिक, सनी ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला जगदीश बापू शिंदे उरळे देवाची. या ठिकाणी बावीस अकरा आदत किंग सोन्या पळाला आणि त्याच्या डावीला पळाला विजेत्या बैलगाडी मालकाचा सनी ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन. गाडी पात्र सोन्या आणि वजीरची गाडी.
सेमी फायनल चार वर पाच जय बाळा प्रसन्न बाबा सर यमगल वासुणे चार हरणादेव प्रसन्न निहारिका राहुल जाधव कुमठे वडगाव सातला सौरभ पंत आणि आठला पुत्र दिनेश चिमणे खेड शिवापूर. हा सेमी फायनल या मैदानात सुरू आहे.
आता सुंदर गाडी सेमी फायनल साठी पात्र गेली सुवानी वजीरच्या सोन्या बैलाच्या मालक जगदीश बापू शिंदे उरळे देवाची ओंकार शेठ मिसाळ आणि बापू आंबेडकर वडकी पुणे.
यांच्या ठिकाणी निरसन केलं, निकाल दिला तो निकाल या ठिकाणी अंतिम ठरला.
या वजीर बैलाचे मालक रामशेटगिरी आमिर टोले प्रसंगी यांच्याकडून पहिल्या सेमीमध्ये सुंदर गाडी फायनलला पात्र केली. त्यांची गाडी त्याबद्दल पावलेकरांना अजून एक हजार रुपये लक्षात असले मालकाजून या चेतन.
श्री बाळोबा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं पुजारवाडी उंबरेकरांचं दुसऱ्याचं मैदान आणि या दुसऱ्याच्या मैदानातला सेमी चार सुटतो आहे. या ठिकाणी याच मैदानावर सोळा तारखेला बाळोबा देवीच्या यात्रे तर या सुवर्ण संधीचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. एकाहत्तर वर्षाची परंपरा आहे बाळोबा देवीच्या यात्रेनिमित्त म्हणजे उंबरेकरांची. येत्या सोळा तारखेला या ठिकाणी याच मैदानावरती ओपनचं भव्य दिव्य मैदान आहे. करा गाड्या उभ्या करा आणि खाल्ल्या कॅमेऱ्याच्या पुढे कुणाला उभं राहून देऊ नका. खाले पंच कॅमेराला आणि मोकळी ठेवा. कोण पुढे असेल त्यांना बाजूला घ्या. सकाळीच नियम जाहीर होते, आता सुद्धा परत एकदा नियम मगाशी पुकारले होते. पट्टीवरती पाय असेल तर चालेल, पट्टीच्या पुढे पाय आला तर निकाल नाही. तो या ठिकाणी सुट्टी मेकरचा असो नाही तर बैलाचा सुट्टू आहे. या मैदानातला चार सुट्टू आहे. करा गाड्या उभ्या करा, वळवळ करणार.
उद्या गाण्याच्या गाण्याला मागायचं.
सुटला सेमी फायनल या मैदानातला चार सुटला. एकला गल्लीची, दोनला लेंगरे, तीनला नेवरी, चारला रेठरे, तिकडे पाचला बासुणे, सहाला कुमठे, सातला तडवळे आणि आठला चिखलीकरांची लढाई. सुंदर अशी लढाई चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत झाली. आड्याल पळे तडवळेकर, आड्याल पळे.
किती किलोमीटर आहे तिकडं? इथले ह्या मधल्या रस्त्यात राहिले का?
कॅमेऱ्याचा आधार घेतला जातो. तत्पूर्वी मैदान मोकळे करा, करा मैदान मोकळं करा, मैदान मोकळं करा. खाल्ला तरी पाच वर आहे. एकला बावरा फॅन्स क्लब भवानी दोला श्रीकांत गोयले वडून जिल्हा संत सद्गुरू बाळवा प्रसन्न विजोरी बुलेट ग्रुप बुलेट ग्रुप कारुंडे चाला सोमेश्वर प्रसन्न सचिन सेठ इंगवले कलेढोण बासा प्रसन्न मोहित जुगलबंदी बागवाडी कांता प्रसन्न शंकर बापू.